नमस्कार, मी सुमती प्रवीण नलावडे, दिव्यांग समाजसेविका. आज जो इथं आपला लाडके नरेंद्र मोदी जे आहेत त्यांचा आज पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे आणि त्याच्यानिमित्त आपले लाडके पुण्याचे खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी दिव्यांगांसाठी इतका छान उपक्रम राबवलेला आहे.
आपल्या स्वयंसेवकांना विनंती आहे, दिव्यांग बांधव उभे आहेत, पुढे खुर्च्या लावलेल्या आहेत, फक्त दिव्यांग बांधवच बसतील, बाकी कोणी बसू नका.
प्रत्येकासाठी त्यांनी इथं साहित्य उपलब्ध करून दिलेलं आहे.
दिव्यांग बांधवच बसतील.
याच्यामध्ये पाच हजार लोकांनी नोंदणी केलेली आहे. त्यांना आता दोन हजार व्यक्तींना आता आपण इथं साहित्य देणार आहोत. हा आपला इथं नेहमीच हा एक प्रत्येक वाढदिवसाला हा उपक्रम असतो.
स्वयंसेवकांना विनंती आहे, आपण दिव्यांग बांधवांना बसण्यासाठी पुढे घेऊन यायचे आहे.
इतका छान पद्धतीने नियोजन असते. छोट्या छोट्या गोष्टींचा इथं प्रत्येक गोष्टीचा इथं विचार करून हा कार्यक्रम राबवलेला असतो आणि हा आम्हाला एक नव्या आशा उमेद जगण्यासाठी दिलेला.
दिव्यांग बांधव सोडून बसू नका कृपया खुर्चीवर कोणी.
प्रत्येक जो शंभर टक्के दिव्यांग आहे की जो घरातून बाहेर पडत नाही त्यांना व्हीलचेअर, ब्लाइंड विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक छान असा मॉडिफाय केलेला मोबाईल आपण इथं देणार आहोत, काठी देणार आहोत, ज्यांचे पाय वगैरे तुटलेले आहेत त्यांना कॅलिफर बूट देणार आहोत. असा नेहमीच हा दरवर्षी अस छान अण्णा प्रत्येक दिव्यांगांना मदतीचा हात देतात, जगण्याचं बळ देतात, प्रत्येक स्वप्नाला त्यांच्या उभारी देतात. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानते. धन्यवाद.